तर नमस्कार मित्रांनो, आज लय लांब आलोय बाबा मी, लय म्हणजे लय लांब आलोय, काय सांगायचंय लांब म्हणजे असं लांब आलोय की आता तुम्हाला दाखवतोच कुठं आलोय.
किती लांब?
असं पायऱ्या चढून चढून असं इकडून पाक मला आता लय भोकाच लागल्या. म्हणलं आता एका ओळखीच्या माणसाच्या घरी जावं आणि काहीतरी रायवर आहे जेवा बिवा देते ते बघावं म्हणून मी आलो इकडं.
शेजारीच.
हां, शेजारीन हाय का कसली आता काय माहिती, आता बघू तुम्हाला दाखवतो त्याचं तोंड कसलं आहे बघा. तसं
एवढे लांब आला का तुम्ही?
हो का, वहिनीनं तोंडच दाखवून घेतलं.
वहिनी.
हो का, बैली आर बापरे, तुम्ही तर ओळखली असल्यावर
ओळखलं का? ओळखलं, ओळखलं का?
ओळखलं का? हो का, ओळखलं.
बघा दिसते का?
हां, आणि असं लांब आलोय मी इकडं.
हा हा, लय लांब आलेत.
आता ना आल्यासारखं ह्यांनी काय म्हणल्या जेवणच जावा तर
एकटं झालाय होय?
पण तुम्हाला काय कळतं मिळतं का? एकटंच आलं.
आमची मावशी आणलं नाही का?
एकटं जा. हो का, आता वा इकडं पण बसली अहो फुगून इकडं तोंड करून.
हा हाय का?
हो का, आहे का, आहे का, दात काढलं बरं म्हणजे हाय मोडमध्ये तेल दाखवून नाही का असं लगेच झालं भांडण भांडण लगेच म्हणणार चालू आहे, मला काय दाखव ना
तुमचं म्हणणं आहे काय करते जावा.
सारखं तिला काय तुम्हाला भांडतच बसाव का?
कोपरात
हा,
हा, भांडल्यावर म्हणते ती लगेच फुगून बसली या.
आहे आहे आता काय ते सवय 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 तिची सवय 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 तुझ्या बहिणीची.
आ, तुमची भांडणं तुमच्या घरी असू दे की, इथं काय काय सवय सवय म्हणजे तुम्हाला म्हणायचं का माझी बहीण भांडकुतळी आहे का?
मग काय तरी मी आपलं घेतोय समजून, असू द्या म्हणतोय, असू द्या चला चाललंय असं म्हणून काय.
हा, लय शहाणे दिसताव की. आता आता आम्ही दोघे आहे, काय हिशोबात राहायचं आता, कळलं का?
हां बर चालतंय, मी इकडं असं उडी टाकून जाईन मी रोज बिल्डिंगवर काम करतोय, असं बिल्डिंगवर जाऊन उडी टाकेन तिकडे बाहेर.
नाहीतर आम्ही दोघे मिळून तुम कशाला बाया, नको परत आमच्यावरच यायचं परत.
नाही नाही स्पायडरमॅन सारखं उडून जातो असं बंग ना.
हा बरं चला, स्वयंपाक करायचाय मस्त.
स्वयंपाक करताय काय आता?
मग काय करायचंय?
अवघड झालं. करा मग पाच पन्नास भाकरी जातो जेवणच.
मग काय तस
हा
तुम्हालाच खायचे ते का?
पाच पन्नास मग आता कोणा का जाऊ जेवण करायचं,
काय?
काय माहित आता आम्हाला.
दोन तीन दिवसात जेवण जातो की एकदाच.
इथं हादरली की भाकरी करायच्या पाच पन्नास म्हणल्यावर.
मग आता तू किती खाणार आहे? मी दोन खाणार.
ए बाई, आपण नाही बाबा.
अठ्ठेचाळीस तुझ्या माझ्या ना ह्याच्या सांगितल्या.
अहो
बत्तेचाळीस बत्तेचाळीस.
हा हिच्या हिच्या सेट सांगितल्या, माझ्या दोनच आहेत त्यात, हिच्या अठ्ठेचाळीस सांगितले.
भाकरीला पीठ थोडं आहे, तुम्हाला एक
मग हे बरडा आहे का? बरडा बरडा.
काय काय करायचंय?
हा मग असा गारघाट की हा रशात टाकून.
मकाचा भरडा.
हा चालू द्या मग.
आई.
तुम्हाला काही काम नाही काय?
मग काम नाही म्हणजे
तुम्ही आपलं कांदा कुटा करा, इथं मसाला मी भाकऱ्या करते पाच पन्नास.
ते गाणं आले कांडा कोटा असला गाणं झालं.
जेवण करते डाळ भात, जिऱ्या मिऱ्याची फोडणी वाट.
हा तू जेवण कर वळण आणून डाळ भात कर म्हणते काहीतरी, वाटाण्याची भाकरी जिऱ्या मिऱ्याची भाकरी वाटून वाढ म्हणते कसला तरी. हा तसं मग करते काय, जिऱ्या मिऱ्याची फोडणी देते का मला पाण्यात टाकून?
ते ते हा हा तसं काहीतरी करू.
काय गाणी कुठून आणली हुडकून, जिऱ्या मिऱ्याची चढणी वाढ माझ्या पोटाला वाटाणा फोड असलं काय लागलंय.
बर चला.
तर आता हिनं काहीतरी आणलंय वाटतं, वास सुटलाय, मग थांबलेलंच बरं आहे, नाहीतर उगाच राडा होईल.
भाऊ हा मस्त चिकन बिकन करू, भाकऱ्या बिकऱ्या.
मस्त चिकन नको आहे, चांग खायला दे आम्हाला, मस्त नको आहे. वैतागते ते माझ्यावरच.
कसं तरी करते ना, कसं तरी करते ना.
हां चालतंय, करा पाणी बिणी कसं तरी कालच्या काय डकल पाणी कालच्या वणी तसलं करून टाका.
हा कर. हा कालच्या हा प्लेट घे ग, प्लेट घे.
हो हां हां म्हणजे स्वयंपाक करा.
चला स्वयंपाक करते मस्त. आली बहीण आली आपलं मस्त.
हां बहीण आली, तुझी बहीण आली.
आहे का नाही? आणि तुमची
माझे काय असेल काय तरी काय, मी कशाला लय सांगू कोणाला काय.
हाय मी सांग माग.
हाय हाय ऐकते किती काय कान कान लगी माझ्याकडे असतोय बायकोला लगेच काय बोलतोय झालं ऐकलं की घरी गेलं की चालूच टॉर्चर.
काय बाई
तिथं असा मानला तिथं तसा मानला. बरं असू नको असं रसा दिला लगेच.
हाय प्लेट भरून चहा आहे.
कसा नाही चहा.
नाही रसा नाही चहा आहे. अगं बाबा बाबा नको बाबा, मी कोराच्या पेत नाही रे बाबा. तर चला आता होतंय जेवण तर जेवयाचं आलोय सारखं आता. परत त्यांना ती नाराज होते हो, माझं काय नाही, ती नाराज होते ती काय होय बायको.
हा
ते म्हणजे <laughs> बिली बायको नाराज नाराज होते नाही जेवले मग जेवलेलंच बरं असतंय, कशाला काय करायचं.
अ, चला मी लागते कामाला आता.
मग काय तर
माझ्या माझ्या.
बरं बरं लागला बरं उरका चला.
लय लय.
तर तोवर आता कुठं आलोय आपण, तोवर ते जेवण बनवते म्हणली. हां
आपण काय पिक्चर बघायला जाऊ म्हणलं चला लगेच.
होय हा याला पिक्चर म्हणल्यावर खुश होते या, असं नसतंय.
<laughs> आता पिक्चर.
आता हे कुठलं थिएटर आहे माहिती आहे का? श्रीराम थिएटर इकडे बघ दाखवतो. हां श्रीराम थिएटर आहे इकडं. पण आपलं असंच फिरायला आलोय, पिक्चर का नाही एवढा वेळ नाही, सहज आपला सहज अकलूजमध्ये आलोय तर म्हणलं हे थिएटर माहित.
होय हो. जसं जसं लग्न झालंय तसं श्रीराम थिएटर नुसतं बघण्यासाठी आज आणलं या, आणि आतमध्ये कधी नेलं पण नाही आणि माहितीच नव्हतं कुठं आहे ते थिएटर, आता माहिती झालं या.
हम्म हां नुसतं बघायला बाहेरनं. हां हां हिला कुठं थिएटरमध्ये आता आत्ताशी आज बघा थिएटर तिला दाखवलं बाहेरनं, अजून आतनं काही नाही.
<laughs>
आता बघू अजून आत काही नेलं नाही तिला.
आत तर गेलोच नाही अजून. चला की छावा पिक्चर बघायला.
हे अजून आता वेळ नाही परत पिक्चरचं काय त्याला का बघायचं आहे.
नाही नाही पोरांना घेऊन येऊया, नको पोरांना घेऊन येऊ.
हां पोरांना फॅमिली आपल्या आणूया, त्यांना पण बघायला नेऊया.
हम्म.
तर हे थिएटर आहे तुला बघितलं बाहेरनं कसं आता नवीन बनवलं आहे खतरनाक.
हा बघितलंय बघितलंय.
हं?
हा
आता आम्ही लहानपणी म्हणजे पाचवीत असताना पिक्चर बघ फुलावर काटे अजय देवगणचं पिक्चर बघितलं तिथं.
अजय देवगणचं पण <laughs>
अजय देवगणचं पिक्चर लय बघितलं आम्ही. तेव्हा अडीच रुपये पाच रुपये तिकीट होतं थिएटरला, पाच रुपये पाच रुपये. आणि गाडीला यायला अडीच, यायला अडीच, यायला अडीच आणि दहा रुपये पिक्चर सगळं थिएटरला.
तुम्ही तवा बघितलं. हा.
पण आता जरा आहे महाग झाले, पण असू द्या महागाई होत चालली त्यामुळं. परत आणू ह्यांना आता तवर दुसरीकडे जरा अकलूजमधनं चक्कर मारून येतो. हो हं?
हम्म हम्म.
काय हे अकलूजमधला नजारा आहे सगळा. श्रीराम थिएटर आहे समोरचा, श्रीराम थिएटर आता नवीनच लय भारी वाटतंय वाटतंय ना कसं आहे बाहेरनं वाटतंय ना.
लय भारी वाटतंय या. वाटतंय वाटतंय. हा
हां
चला.
चल तर तिकडं स्वयंपाक तर फिरत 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 आलतो इकडं. काय बघाय काय बघायचं आहे?
फ्रीज फ्रीज
फ्रीज बघायचं आहे ना, उन्हाळ्यात गार पाणी टाकतंय म्हणून आपण आणतोय की वाटतं ह्याचं पाणी.
मग हा, किती उशीर राहतंय गार भराय गेलं संपत आहे लगेच.
हां तर आपण इकडं आलो राज होलसेलमध्ये, त्याला म्हणजे दाखवलं म्हणजे दुकान आहे इथं फ्रीज आहे इथं बघ म्हणलं, लगेच का आपण घेऊ शकत नाही, नुसतं बघायला दाखवायला तेवढं समाधान.
नुसतं बघायला आणलंय काय?
कसं आहे फ्रीजची लाईन?
छान वाटतंय, लय भारी वाटते ती क्वालिटी एकदम अशा आहे त्या.
बरं वाटते ना? हां क्वालिटी एक नंबर आहे, सगळं कलरच.
आणि कलर तर एवढं भारी आहेत ना फ्रीजचं, लय भारी. ही घ्यायचा ही ही
हे घ्यायचं आहे वय तुला? हां हे घ्यायचं आहे, ह्याला हे आवडलं आहे
मला आवडला ही, घेतला तर घ्यायचा, नादी लावायचं नाही तुम्हाला सांगते या.
घ्यायचा होय. पण फिराय आणलंय आज लगेच काय काढू नको हो.
हा आज नाही, ज्या टायमिंगला आहे त्या टायमिंगला घ्यायचा, पण घ्यायचा हीच घ्यायचा.
हां बर तेच घ्यायचा ना.
हा
बर बर तर अकलूजमध्ये आलोय आता परत माघारी फिरून. हम्म फिरून आलोय आता.
फिरून माघारी आला मेहुणीने केलंय म्हणून होय.
तेच की मेहुणे स्वयंपाक केला असेल तर आता बघूया काय काय केलंय.
हा
हं? तयार झालाय का नाही बघूया.
हा
हो हिला नुसते आणली वाकडूमध्ये मोकळं फिरून टाइमपास.
काय करायचं नुसत्या मोकळ्याला.
तेच की मग
चला मग.
फोडणीचा तर वास आलाय बघा दरवाजा उघडून आल्यावर.
आलाय का?
आता लागा उकळीच आणली हो. आता रसा कसा गेलाय, नाहीतर भाऊजी उद्याच्याला पाटाचा उठून माहीत झालं नाही ना?
कसा केलाय म्हणजे एक नंबर केलाय. नाही नाही एवढा पण तिखट नाही केला, नॉर्मली केलाय.
नाही काय? हां हां बघा इथं तवा ठेवलाय ना. आताशी भाकरीला सुरुवात केली ह्या बिचारीनं. आणि आम्ही काय पाटापर्यंत जेवण होईल का?
अ भाऊजी हा पंधरा वीस मिनिटात स्वयंपाक झालाय माझा. तुम्ही जाऊन
हां बघू तोंड दाखवा पंधरा वीस मिनिटाचं. अयो आता झाला म्हणून समजायचं भाऊजी उपाशी मरून मी झाला.
झाला.
हा बाय हवा इकडे तोवर बायको बायको तोवर लागले काय
भाऊजी भाऊजी उपाशी मरत नाही.
काय नाही ठेवलंय ठेवलंय पाणी बघितलं वळ.
मग काय आहे तर पाट ते पाणी ह्या बायकोला पाणी लागतंय, पाण्याचं पडलंय मला पोटाचं पडलंय.
नाही पाणी असते आपल्याकडे.
तुम्हाला बरं पोटाच पडलं इथं माणसाला पाणी पिऊ वाटायला लागले.
बायको आधीच मस्तरावणी बघते माझ्याकडे इकडे बोलायला लागले, काय करायचं तेव्हा
मला पहिलं पाणी.
कशाला बघ नुसतं नेलं माघारी आणलंय तिथनं तोंड दाखवून नुसतं थिएटरच.
फिरवून आणलं वैतागली माझ्यावर. तेव्हा कशी आहे का तोंड बघती.
ए त्यांनी निवागर आणि आपण दोघे जाऊ. आपलं आपलं लाडक्या बहिणीत पैसे आले
हां बरं बरं चालतंय चालतंय चालतंय
हा होय अव.
तसंच करू आपण आता.
जावा. तोंड बघा दोघीचं बी. हो का जाणार आहे त्या.
आमच्या आम्ही बघतो, आमच्या आम्ही बघतो, तुम्हाला दाखवत नाही आमचं तोंड.
हो का दोघी पण बघणार आहे त्या. बरं बरं चल
आम्ही जाणार आहे लाडक्या बहिणी चाललाय पिक्चर बघायला श्रीराम
हा
तोंड बघा हो तोंड बघा श्रीराम थिएटर का नाही
थिएटरला.
झालं हो दाजी, झालं झालं.
आता काय बघा भाकरी तर बघा ठेवले त्या पाच सहा करून मी पाच पन्नास सांगितल्या होत्या. आता एवढ्या कोणा भागाच्या आम्हीच खाऊन जायचो आणि हे आता तुझी बहीण खाल्ली काय राहायचं तुम्हाला, टोपलं मोकळंच करायची.
आता काय बाई
हो का?
बघा आता हे कसली पंचायत आहे
हां
काय एवढी काय भुकी गेली होय मी
मग काय तर कोणा वाटाणे मला म्हणणार हॉटेल दिसलं की जेवायचं का जेवायचं का होय
बघा की आता. तुम्हाला काय आम्ही काय दुष्काळात जन्मलेलं वाटायला लागलो काय?
आता काय
काय माहिती.
काय बोलताय अहो?
बर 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 आणा आणा चला मला वासाना काय
बरं इकडे बघा या बाबा हो बा हो बा याच्यावर टाकते कोथिंबीर वरनं जरा कोथिंबीर टाकली वा.
काय वाटाणे वाटाण टाकलं काय? कोथिंबीर टाकली होय, मला वाटाण टाकलं काय?
एक नंबर भाजी झाली
एक नंबर झाले आता खाल्ल्याशिवाय कळणार नाही. आणा पासारा वासानं मी जाम झालो नुसतं वास वास नाक माझे झालं.
झाले
उरका उरका चला आणा.
चला चला.
लगा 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 पातेल्यात नको मला गच भरून ते एवढं नाही मी खात.
का?
पातेलं गच पातेलच होती माझ्या ह्याच्यात.
हो पाटील होती का काय?
ताटं वाढायला सुरुवात केलेली आहे आता. मला तर पाणी तोंडातनं पडायला लागलं बाहेर बघितल्यावर. तर आता जेवूया.
बघा आता
अचानक पार्टी झालेली आहे आक मेवणीच्याच अकलूजला आलो अचानक.
मिळून हातचं खाऊन.
मला बी वास आला, मी बी ओढलो तिथनं लगेच आत. म्हणलं चला रविवारचा आहे, केलंच असेल काहीतरी.
हा तर
वासावा आलो तर खरंच निघलं.
हा ना,
कुठलं पाणी
तर आता मग जेवतोच आज.
होय
हां खाऊन बघतो.
खाऊ आता खाऊन बघा आणि मग मला सांगा कसं झालंय.
बरं बरं आता सांगू सकाळ सांगू.
पुसतंय खूप वाईट इकडे.
आता सांगा की.
बरं बरं चालतंय.
हा
हा
आता लिंबू पिळतो रसा खातो कसा झालाय बघतो. हो
हा
बर बर
हा
खा खा तर
इकडे कोणी बघू नका.
सांगा सांगा.
ए अजिबात नाही, एक बघू नका रे कोणी सुद्धा.
हा जेवण झालं बघा इकडे तात्या बसले ते इकडे जेवण चालू आहे सगळ्यांचं.
हा गपचूप खावा. हा
चुरून मारून सगळीकडं.
फिरून मारून खातो जरा मी मी रानटी माणूस आहे, मी काय शिटेत नाही बुडून खायला.
हा
दोन चार भाकरी आता खातो.
हम्म, तर
हा आणि
हा
चार भाकरी जर नाही खाल्ल्या तर उठूसा द्यायची ना जाग्यावर ना, कळलं का?
हा बरं चालतंय.
तुम्ही किती खाणार आहे भाकरी?
चार तुकडं चार तुकडं खातो की.
अं.
ठीक आहे. चार चार तुकडं,
अगोदर खाऊन बघा की परत चार तुकडे परत खावा.
हा चला.
चार तुकडं म्हणजे चार भाकरी.
टेस्ट कशी झाली सांगा बाय आधीच तर आम्हाला.
बरं सांगा कसं झालंय ते.
नाही झाली तर म्हणावं लागणार आहे, पण झाली. एक नंबर झाली, एक नंबर झाली.
अ, बाई परत म्हणायला आणखीन का येऊन या
हम्म,
तर चला घ्या
असं म्हणायला लागतं.
हम्म,
जेवण आता.
चला, आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवण करून घ्या आता.
चला जेवण करून घ्या.
चला बाय बाय.
बाय.